Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी शहरामध्ये मंगळवारी सकाळी मराठी नववर्ष आणि गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती स्वस्वरूप संप्रदाय अहमदनगर जिल्हा यांच्या वतीनं भव्य शोभायात्रा काढण्यात आली आहे. राहुरी शहरामधील नगर मनमाड मार्गालगत असणाऱ्या गाडगे महाराज आश्रम शाळेमधून निघालेल्या शोभायात्रेचा बारागाव नांदूर येथील शिवचिदंबर मंगल कार्यालयामध्ये समारोप करण्यात आला. यावेळी अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराजांच्या नामाचा जयघोष तसेच आरती करण्यात आली आहे. प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता, छत्रपती शिवाजी महाराज, संत गजानन महाराज आदींची भूमिका साकारलेले जिवंत देखावे या शोभायात्रेचं खास आकर्षण ठरलेत. डोक्यावरती कलश घेऊन सहभागी झालेल्या महिला भाविक, टाळ मृदुंगाचा निनाद तसेच गणगण गणात बोते या मंत्राचा गजर आणि रामनामाचा जयघोष यामुळे शहरामधील वातावरण अगदी भक्तिमय झालं होतं. शोभायात्रेमध्ये अहमदनगर जिल्ह्यामधील भाविक सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वस्वरूप संप्रदाय भक्त परिवार अहमदनगर जिल्हा यांनी अथक परिश्रम घेतलेत. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, राहुरी फॅक्टरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.